नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता अधिकृतपणे वाल्मिक कराड याच्यावर गुन्हा दाखल झालाय. म्हणजे आजपर्यंत वाल्मिक कराडवर केवळ अवादा कंपनीला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली एवढा एकच गुन्हा होता. मात्र त्याची 14 दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला मोकामध्ये घेण्याची विनंती आणि SITने खुनाच्या तपासात त्याची ताबा मिळावा अशी विनंती न्यायालयाला जेव्हा केली, त्यानंतर न्यायालयानं आज त्याच्यावर 302 अंतर्गत तपास करण्यासाठी म्हणून 7 दिवसांची पोलीस कोठडी SITला मंजूर केलेली आहे. याचा अर्थ आता वाल्मिक कराड याची चौकशी संतोष देशमुख याच्या हत्या प्रकरणात देखील होणार आहे हे निश्चित झालेलं आहे. म्हणजेच इथून पुढचा जो वाल्मिक कराडचा प्रवास असणार आहे तो अत्यंत खडतर असणार आहे. वाल्मिक कराडचा पाय अधिक खोलात गेलाय असं आता म्हणायला हरकत नाही. न्यायालयामध्ये जेव्हा वाल्मिक कराडला हजर करण्यात आलं तेव्हा बचाव पक्षाचे वकील असतील किंवा फिर्यादी अथवा सरकारी पक्षाचे वकील असतील यांनी काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा केली किंवा काही महत्त्वपूर्ण मुद्दे हे न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी पक्षाच्या वतीनं असं सांगण्यात आलं की सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये 9 डिसेंबरला म्हणजेच संतोष देशमुख यांचा खून झाला, त्यांची हत्या झाली, त्या दिवशी साधारणपणे 10 ते 20 मिनिटं फोन कॉल झालेले आहेत. तब्बल 5 ते 6 वेळा हे बोलणं झालेलं आहे आणि ते नेमकं काय बोलणं झालं याचा तपास करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या की साधारणपणे 3 ते 4 वाजेच्या दरम्यान संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि याच काळामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांचं फोनवर बोलणं सुरू होतं. म्हणजेच हा सगळा काही जो काही कटाचा भाग होता किंवा खुनाचा जो भाग होता याची कल्पना वाल्मिक कराडला होती असा दावा SITनं केला आहे आणि त्याच्यामुळं त्याला PCR देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. त्याचसोबत वाल्मिक कराड याची भारतात आणि भारताबाहेरही काही संपत्ती आहे का याचा देखील तपास करावयाचा आहे. त्याचसोबत विष्णू घुले, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये इतर कुठल्या गोष्टीवर चर्चा झाली. संतोष देशमुख याला त्याचा खून करण्यापूर्वी वाल्मिक कराड याने स्वतः फोनवरून जीवे मारण्याची धमकी दिली होती, असा देखील एक मुद्दा SITनं न्यायालयासमोर मांडला. आणि या सगळ्या मुद्द्याला काउंटर करताना आरोपी वाल्मिक कराडचे वकील जे आहेत त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलं की सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि इतर आरोपींचा थेट कुठेही वाल्मिक कराडशी संबंध प्रस्थापित झालेला नाहीये. आतापर्यंतच्या चौकशीमध्ये एकाही आरोपीनं वाल्मिक कराडचं नाव घेतलेलं नाहीये आणि त्याच्यामुळं PCR देण्याची गरज नाही. 302 नुसार किंवा खुनाच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडला ताबा देण्याची गरज नाही, अशी त्यांनी त्यांची बाजू मांडली. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीशांनी 7 दिवसांची PCR मंजूर केलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत केज न्यायालयात हे प्रकरण सुरू होतं, मात्र आज पहिल्यांदाच बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हे प्रकरण वर्ग झालं आणि त्या ठिकाणी ही सुनवाई झाली. या प्रकरणाच्या सुनवाईसाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. अक्षरशः पत्रकारांना सुद्धा कोर्ट प्रिमायसेसच्या आतमध्ये किंवा कोर्ट रूममध्ये जाण्यास मज्जाव केला होता पोलिसांनी. एवढं सगळं असताना देखील कराड समर्थक हे मोठ्या प्रमाणात कोर्टाच्या परिसरात जमा झाले होते आणि जेव्हा कराडला 7 दिवसाची PCR मिळाली असं त्यांना कळलं, त्यानंतर त्यांनी बऱ्यापैकी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना सौम्य लाठीमार देखील करावा लागला. काही जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे अशी प्राथमिक माहिती. या सगळ्या प्रकारानंतर एक गोष्ट स्पष्ट आहे की संतोष देशमुख यांच्या हत्येचा आणि वाल्मिक कराड यांच्या खंडणीचा कुठे ना कुठेतरी थेट संबंध आहे. आज SITनं जे जे मुद्दे मांडलेले आहेत त्यावरून हे स्पष्ट होते की या खून प्रकरणामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वाल्मिक कराडचा सहभाग हा स्पष्ट होतो आहे आणि त्यामुळंच त्याच्यावर मोक्का लागलेला आहे आणि आता खुनाच्या गुन्ह्यामध्ये देखील त्याचा तपास केला जाणार आहे. याचा दुसरा अर्थ असा आहे की वाल्मिक कराड याने अवादा कंपनीकडे जी खंडणी मागितली होती ती खंडणी जर का मागितली गेली नसती तर हे सगळं पुढचं प्रकरण झालं नसतं असं तपास यंत्रणांना वाटतंय. आणि या सगळ्या खंडणी प्रकरणानंतरच खुनाचा प्रकार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये विष्णू घुले, माफ करा, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी जे काही संभाषण वाल्मिक कराड याच्यासोबत खुनाच्या दिवशी म्हणजे घटना घडली त्या दिवशी घटना घडते वेळी केलेलं आहे ते देखील तपासायचं आहे.
म्हणजेच वाल्मिक कराड यांनी आजपर्यंत किंवा त्यांच्या वकिलांनी आजपर्यंत जो दावा केलेला आहे की थेट खुनाच्या प्रकारामध्ये त्यांचा कुठलाही संबंध नाहीये, कुठलाही त्यांचा सहभाग नाहीये, हा दावा खोडून निघालेला आहे, खारिज झालेला आहे. आणि त्यामुळंच न्यायालयानं 7 दिवसांची PCR दिलेली आहे. या 7 दिवसांच्या PCR मध्ये अनेक मुद्दे, अनेक गोष्टी या उघड होतील. वाल्मिक कराडने नेमकं कोणत्या कारणामुळं हा सगळा प्रकार केला, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांचं यापूर्वी या खुनाच्या कृत्यापूर्वी किंवा 6 तारखेच्या अगोदर काही वाल्मिक कराडबरोबर बोलणं झालं होतं का, त्यांच्या काही बैठका झाल्या होत्या का, त्यानंतर वाल्मिक कराड हा खुनाचा प्रकार झाल्यानंतर कुठे कुठे फिरला, पुण्यामध्ये, उज्जैनमध्ये किंवा इतर शहरामध्ये त्यांनी कशा पद्धतीनं ट्रॅव्हल केलं, त्याला कोणी आसरा दिला, तो सरेंडर होण्यापूर्वी तो कुणाच्या घरी थांबला होता, त्याची भारतात किती प्रॉपर्टी आहे, भारताबाहेर देखील त्यांनी काही गुंतवणूक केलेली आहे का, या सगळ्या घटना घडामोडींचा सोक्षमोक्ष आणि शोध हा पुढच्या 7 दिवसात SITला करावा लागणार आहे. एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये थेट आकाचा सहभाग असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं वाल्मिक कराड यांच्या पुढील अडचणी ह्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. त्यांना यापुढे अशाच पद्धतीनं PCR, MCR, PCR, MCRला सामोरं जावं लागणार आहे आणि मोका लागल्यामुळं पुढचे 6 महिने तरी त्यांना जामीन मिळण्याची सुतराम शक्यता दिसत नाहीये. आता या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये आणि पोलीस तपासात कुठले कुठले मुद्दे समोर येतात, कशा पद्धतीनं तपास कोणत्या दिशेला जातो, तपासामधील बारकावे काय असणार आहेत, नेमक्या कुठल्या कुठल्या घडामोडी घडणार आहेत, वाल्मिक कराडच्या समर्थक आणि संतोष देशमुख यांचे नातेवाईक यांच्यामध्ये देखील जे काही द्वंद्व सुरू झालेलं आहे ते कुठल्या वळणावर जाणार, बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था यामुळे बिघडणार का, या सगळ्या गोष्टींकडे आता पाहावं लागणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचं बारकाईने लक्ष या सगळ्या घटना घडामोडीवर असणार आहे. त्यामुळंच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.